राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री शिवलिंगव्वाक्का जत यांचं चरित्र. यांचा जन्म शके सतराशे एकोणनव्वद म्हणजेच इसवी सन अठराशे सदुसष्ट आणि निर्याण तिथी कार्तिक वद्य प्रतिपदा शके अठराशे बावन्न म्हणजेच दोन नोव्हेंबर एकोणीसशे तीस. श्री राचय्या स्वामी हे जत संस्थानातील ममदापूर या गावचे रहिवासी होते. ते चिम्मलगी मठाशी निगडीत होते. जतमध्ये श्रीयुत आरळी नावाचे मोठे व्यापारी राहत होते. त्यांची जतमध्ये एक स्वतंत्र मठ असावा आणि त्या मठावर एक स्वतंत्र जंगम असावा अशी इच्छा होती. त्या इच्छेप्रमाणे त्यांनी जतमध्ये एक स्वतंत्र जागा घेऊन जंगम मठ बांधला. या मठावर जंगम स्वामी म्हणून त्यांनी श्रीराचय्या स्वामी यांना बोलावून घेतलं आणि तिथं त्यांची व्यवस्था केली. याप्रमाणे श्रीराचय्या स्वामी आणि त्यांच्या पत्नी सौ बसव्वा हे तिथं राहायला आले. या दाम्पत्याच्या पोटी शके सतराशे एकोणनव्वद म्हणजे इसवी सन अठराशे सदुसष्टमध्ये एक कन्यारत्न अवतीर्ण झालं. या कन्येचं शिवलिंगव्वा असं नाव ठेवण्यात आलं. या शिवलिंगव्वा म्हणजेच आमच्या परमपूज्य शिवलिंगव्वा अक्का होत. श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर हे वतनदार देशपांडे असल्याने त्यांना वतनाच्या कामानिमित्त वरचेवर जतला जावं लागे. काही वेळा त्यांना जतला मुक्काम करावा लागे. यावेळी महाराज हे श्रीराचय्या स्वामींच्या जंगम मठात मुक्काम करायचे. असंच एक दिवस श्री भाऊसाहेब महाराज या जंगम मठातील सोप्यावर पोथी वाचत बसले होते. समोरच अंगण होतं आणि त्या अंगणात पाच सहा लहान मुली आपापसात खेळत होत्या. श्री महाराजांच्या पोथीकडे या मुलींचं अजिबात लक्ष नव्हतं. या मुलींच्यात शिवलिंगव्वाही होत्या. अचानक श्री भाऊसाहेब महाराजांची दृष्टी शिवलिंगव्वांवर गेली. त्यांनी शिवलिंगव्वांना शिवाक्का म्हणून हाक मारली. हाक मारताच शिवलिंगव्वा श्री महाराजांच्या समोर उभ्या राहिल्या. महाराज एकदम म्हणाले, मुली शिवाक्का, तुला मी नाम द्यावं म्हणतो, तू ते घेतेस ना? असा प्रश्न श्री महाराजांनी त्यांना विचारला.
सुरुवातीला श्री शिवलिंगव्वांनी मानेनं खुणावून नकार दिला, पण तो भाग्याचा क्षण त्यांना टाळणं अशक्य झालं आणि श्री भाऊसाहेब महाराजांनी श्री शिवलिंगव्वांना कर्णद्वारे नाम दिलं. देवावर श्रद्धा आणि भक्तीबद्दल प्रेम हे श्री शिवलिंगव्वांचे उपजत गुण होते. श्री भाऊसाहेब महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्या साधनही करू लागल्या होत्या. त्यामुळं त्यांच्या मनात संसाराबद्दल उदासीनता निर्माण झाली. लग्नाचं वय झालं म्हटल्यावर त्यांचे आईवडील त्यांच्याजवळ लग्नाचा विषय काढू लागले, पण त्या लग्नास तयार होईनात. शेवटी आईवडिलांनी श्री भाऊसाहेब महाराजांना प्रार्थना करून त्यांचं मन वळवण्याची प्रार्थना केली. याप्रमाणे श्री महाराजांनी त्यांना लग्न करून घेण्यास सांगितलं. केवळ आपल्या गुरूंची आज्ञा म्हणून श्री शिवलिंगव्वा लग्न करण्यास तयार झाल्या. याप्रमाणे श्री शिवलिंगव्वांचा विवाह जत तालुक्यातील उमराणी गावातील श्री परय्या नामक गृहस्थांचे चिरंजीव श्री करबसय्या यांच्याशी झाला. लहान वयात लग्न झाल्यानं उपवर होईपर्यंत त्यांना सासरी पाठवलं नाही. उपवर झाल्यावर म्हणजे मोठ्या झाल्यावर त्यांना सासरी पाठवण्याचा विचार सुरू झाला. मात्र त्यांनी सासरी जाण्यास नकार दिला. परत ही तक्रार श्री भाऊसाहेब महाराजांपर्यंत गेली. शेवटी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्या उमराणी गावी सासरी गेल्या. यथावकाश श्री शिवलिंगव्वांना एक पुत्र झाला. त्याचं नाव दंडय्या असं ठेवण्यात आलं. त्यानंतर त्यांना कन्या झाली, तिचं नाव भागव्वा असं ठेवण्यात आलं. प्रपंचात आणि आपल्या मुलाबाळात मन अडकल्यानं नामाकडं आणि नेमाकडं जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं तितकं लक्ष त्यांना देता आलं नाही. पण श्री भाऊसाहेब महाराजांवरील श्रद्धा आणि गुरुवचन निष्ठा ही कायम होती. श्री शिवलिंगव्वांच्या पुढील आयुष्यात भरून न येणारे असे दोन दुःखद प्रसंग घडले. त्यांचा मुलगा श्री दंडय्या याचं अचानक देहावसान झालं आणि लगेचच थोड्या दिवसात मुलगी भागव्वाही निवर्तली. याचं त्यांना अतोनात दुःख झालं. मनस्थिती ढासळली. हे पाहून श्री भाऊसाहेब महाराजांनी त्यांना संसार ही माया आहे, माया मोहाच्या पाशात अडकून पडल्यास हाती आलेलं अमोलिक रत्न नाहीसं होईल इत्यादी उपदेश केला. त्याप्रमाणे श्री शिवलिंगव्वा दुःखातून सावरल्या. श्री भाऊसाहेब महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी कठोर साधन केलं. यामुळं श्री महाराजांच्या शिष्यमंडळीत श्री शिवलिंगव्वांबद्दल आदरभाव होता. एकीकडे साधनातील मिळणारा आनंद आणि दुसरीकडे प्रापंचिक अडचणी असा काळ त्यांच्या जीवनात आला.
त्यांच्या पतीनं राहतं घर गहाण ठेवून कर्ज काढलं, त्यामुळं त्यांची आर्थिक स्थिती खालावत गेली आणि अशा परिस्थितीतच त्यांचे पती श्री करबसय्या यांना इसवी सन एकोणीसशे चारच्या दरम्यान देवाज्ञा झाली. होता तो आधारही नाहीसा झाला. त्यामुळं श्री शिवलिंगव्वांना परमार्थाशिवाय दुसरा कशाचंच बंधन राहिलं नाही. आपले पती निवर्तल्यानंतर त्यांनी परपुरुषाचं मुख पाहायचं नाही असा निश्चय केला आणि हा निश्चय त्यांनी आयुष्याच्या शेवटपर्यंत पाळला. परपुरुषाशी बोलायचं झाल्यास त्या पडद्याआड बसून बोलत असत. मोह अक्षात म्हणजे डोळ्यात आहे असं श्री भाऊसाहेब महाराज म्हणायचे. अक्षानंच पाहिलं नाही तर मोह होणारच नाही, म्हणून परपुरुषाकडे बघायचं त्यांनी सोडून दिलं. जतमधील एक व्यापारी श्री शिवलिंगव्वांच्या दर्शनास आला आणि त्यांच्याकडे दर्शन मागू लागला. तेव्हा त्या म्हणाल्या, अरे माझं दर्शन हवं असल्यास त्याला स्त्री होऊनच आलं पाहिजे तरच मिळेल. इंचगिरीला गेल्यावर त्यांची नेमाला बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली असे. श्री निंबर्गीकर महाराजांच्या समाधीच्या मागे पडवी होती. त्या पडवीच्या भिंतीत मोठा खोल कोनाडा होता. त्या कोनाड्यात श्री शिवलिंगव्वा नेमास बसत, पण त्या कोनाड्यालाही पडदा लावलेला असे. श्री शिवलिंगव्वांची आध्यात्मिक योग्यतेची आणि अधिकाराची कीर्ती सगळ्या जत गावात पसरली. जतच्या राणीसाहेब यांच्याही कानावर ही कीर्ती गेली. या राणीसाहेब श्री शिवलिंगव्वांना आपल्याकडे बोलावून घेत आणि काही आध्यात्मिक गोष्टी ऐकत. त्यामुळे या दोघींचा घरोबा निर्माण झाला. त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती राणीसाहेबांना झाली. त्यामुळं राणीसाहेबांनी त्यांची जतमधील एका शाळेत शिक्षिका म्हणून नेमणूक केली. यावेळी श्री शिवलिंगव्वांचं वय त्रेचाळीस वर्षांचं होतं. शाळेला नोकरीला जातानाही त्या गावाच्या बाहेरील रस्त्यानं जायच्या, म्हणजे परपुरुषाचं दर्शन होत नसे. श्री शिवलिंगव्वा ह्या श्री भाऊसाहेब महाराजांच्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा अधिकारी शिष्या होत्या. त्या हातावर कापूर लावून श्री महाराजांची आरती करायच्या. श्री गुरुदेव रानडे साहेब, श्री अंबुराव महाराज हे त्यांना मानायचे. श्री भाऊसाहेब महाराज हे भक्तिप्रसारार्थ बाहेरगावी जायचे, त्यावेळी सर्व शिष्यांसमवेत श्री शिवलिंगव्वाही असायच्या. आपल्या मनाप्रमाणे भक्तीचा प्रसार झाल्यास पंढरपूरला जाऊन नवस फेडायचा असा श्री भाऊसाहेब महाराजांनी नवस केला होता. या नवसाप्रमाणे भक्तिप्रसार झाल्यानं श्री महाराज हे इसवी सन एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे दहा साली पंढरपुरास गेले होते. त्यावेळीही शिवलिंगव्वा त्यांच्याबरोबर होत्या.
श्री दासबोधावर शिवलिंगव्वा प्रवचन करायच्या. त्यांनी कानडी भाषेत बरीच पदं आणि अभंग केले. परमपूज्य श्री गुरुदेव रानडे साहेब यांच्या पत्नी सौ सीताबाई यांच्यावर त्यांचं विशेष प्रेम होतं. त्यांना वेळोवेळी नेमाबद्दल त्या मार्गदर्शन करायच्या. परमपूज्य श्री गुरुदेवांच्या कन्या शकुंतला रानडे यांना श्री शिवलिंगव्वांचा अनुग्रह होता. अशा या श्री शिवलिंगव्वांना शेवटी मारिका आजार झाला. या आजारातून आपण वाचणार नाही ही त्यांना जाणीव झाल्यानं त्यांनी आपल्या नावावरील असणारी मिळकत आपल्या बहिणीच्या नावे मृत्यूपत्रानं करून दिली आणि कार्तिक वद्य प्रतिपदा शके अठराशे बावन्न म्हणजेच दोन नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी श्री शिवलिंगव्वा शिवैक्य झाल्या. श्री दासराम महाराजकृत श्री शिवलिंगव्वा यांची आरती. शिवलिंगव्वा नामे जते माझी जहाली, योगिनी बहु मोठी कशी भाग्यशाली. भाऊराव कृपेने उपासना केली, परपुरुषानच पाही ऐसी माऊली. जय देवी जय देवी जय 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 माते, आरती ओवाळू तुजला गुणवंते. निद्रा नाही परी जे नेमातची रमली, कर्पूरजी तळहाती गुरुपुढती उजळी. गुरुनाथांचे पायी वंदितसे भाळी, सद्भक्ती पद ते दासराम न्याहाळी. जय देवी जय देवी जय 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 माते, आरती ओवाळू तुजला गुणवंते. हे होतं परमपूज्य श्री शिवलिंगव्वा अक्का जत यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.